कागल ST depot येथे आंदोलन. एसटीने केलेल्या अन्याय दरवाढ करण्यासाठी सुस्थितीतील बसेस व प्रवाशांना चांगली सेवा द्यावी. बसचे दर न परवडणारे असून आता प्रवाशांनी घोड्यावरून प्रवास करायचा का, अशी वेळ आता गोरगरिबावर आली आहे. अशा आशयाचे निवेदन शिवसेना उबाठाच्या वतीनं कागल आगार प्रमुखांना दिलं. दरम्यान भाडेवाढ रद्द न केल्यास नाविलाजास्तव पुढील आंदोलन हाती घ्यावं लागेल, असा इशाराही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद गटाने निवेदनाद्वारे दिला आहे. एसटी महामंडळाने केलेल्या अन्यायी दरवाढीच्या विरोधात कागल एसटी आगारामध्ये राष्ट्रवादी व शिवसेनेच्या वतीनं संयुक्त आंदोलन करण्यात आलं. सरकार विरोधात व परिवहन मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
हर हर महादेव, हर हर महादेव. या परिवहन मंत्र्यांचं करायचं काय? या परिणाम मंत्र्याचं करायचं काय? एसटी डेपोला 50 नवीन एसटी बस डेपो द्या. एकीकडे तुम्ही आमच्या भगिनींना, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास देता आणि दुसरीकडे मात्र तुम्ही भाववाढ करता. ज्या आज तुमच्या डेपोमध्ये एसटी आहेत, कित्येक एसट्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, कित्येक एसट्यांचे टायर चांगले नाहीत, ब्रेक फेल होतात. अशा मृत्यूच्या सापळ्यात असणाऱ्या बसमधनं आमच्या महिला आणि आमचे ज्येष्ठ नागरिक प्रवास करत असतात. या शासनाला आमची विनंती आहे, तुम्हाला जर भाववाढ करायची असेल तर पहिले एसट्या चांगल्या द्या. एसट्या ज्या आज एसट्यामध्ये गंजलेल्या आहेत, स्वच्छता अजिबात नाही.
सेनेचे सर्व पदाधिकारी, माननीय राजेसाहेबांच्या गटाचे असलेले पदाधिकारी, शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, आज या निवेदनाच्या माध्यमातून या शासनाला थोडीशी जाग यायला पाहिजे या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं कागल डेपोचे डेपो मॅनेजर यांना निवेदन देत असताना आपल्याला एक तुलनात्मकदृष्ट्या कागल तालुका हा एका कर्नाटकच्या सीमेवरती वसलेला हा तालुका आहे. दुसऱ्या बाजूला कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस जर पाहिल्या, त्यांनी प्रवाशांना देत असलेली सेवा जर पाहिली तर ते अत्यंत उत्कृष्ट अशी सेवा कर्नाटक राज्याकडून दिली जाते. आणि त्यांचा 6 किलोमीटर असलेला जो काही एक स्टेज आहे त्या स्टेजचा दरसुद्धा हा महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये कमी आहे. विशेषतः कर्नाटक राज्यानं महिलांसाठी 100% मोफत प्रवास ही योजना त्यांनी गेली वर्षभर लागू केलेली आहे. महिलांचा सन्मान त्या राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने होतोय. दुसऱ्या बाजूला त्यांच्या असलेल्या ज्या काही बसेस आहेत त्या अतिशय वेल कंडिशन, गुड कंडिशनमध्ये अशा आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कदाचित महाराष्ट्रातील प्रवाशांची गैरसोय जर होणार असेल, अत्यंत निकृष्ट दर्जाच्या बसेस जर कदाचित आपण प्रवाशांना देणार असाल तर खऱ्या अर्थानं इथला जो प्रवासी वर्ग आहे त्यांची सहनशीलता आता संपलेली आहे. त्यामुळे शेजारच्या राज्याप्रमाणे इथल्या प्रवाशांना आपण एक चांगल्या पद्धतीची सेवा या महाराष्ट्र ST महामंडळानं द्यावी ही विनंती या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. खरं तर एका बाजूला बसेसची व्यवस्था अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. आपल्याला माहिती असेल की पत्रकार बांधवांनी शेजारी जर कॅमेरा फिरवला तर आपल्याला अक्षरशः भंगारातल्या ज्या बसेस आहेत त्या बसेस आज रस्त्यावरती त्याच्यातून वाहतूक केली जाते. पावसाळ्यामध्ये तरी कुठलीही प्रवासी त्या पावसाळ्याच्या याच्यातून मुक्त होत नाही, तिथं प्रवासी हा भिजला जातोय. म्हणजे एवढ्या निकृष्ट दर्जाच्या बसेस जर कदाचित महाराष्ट्रातील प्रवाशांना जर आपण देत असाल तर खऱ्या अर्थानं कुठंतरी हे सरकार हे महामंडळ चालवण्यास सक्षम नाही. कुठंतरी निश्चितपणाने याच्यामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार होतोय. एका बाजूला लालू प्रसाद यादव ज्या वेळेला रेल्वे मंत्री झाले त्यावेळेला त्यांनी रेल्वे मंत्री झाल्या झाल्या त्यांनी रेल्वे प्रवास हा 50% खाली आणला आणि तोट्यात असलेली रेल्वे नफ्यात आणून दाखवली. त्यामुळे केवळ भाडेवाढ करून त्याच्यामध्ये ST महामंडळ कधीच फायद्यात येणार नाही. खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त लोकांनी STमधनं प्रवास करण्याकरता त्यांना परवडेल अशा पद्धतीचा जर कदाचित STच्या तिकिटाचा दर आपण ठेवला तर खऱ्या अर्थानं लोक STकडे आकर्षित होतील आणि प्रवाशांची संख्या वाढेल. आज जर ST भाडेवाढ वाढली तर त्याच्यामध्ये सगळ्याच पद्धतीच्या महागाईला वाढायला कारणीभूत असलेला एकमेव घटक जर आज राज्यातला कुठला असेल तर तो फक्त ST भाडेवाढ हा आहे. त्यामुळं आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे असलेले सर्व पदाधिकारी यांनी संयुक्तपणे
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता पाहत रहा DBC live news.